Pune Swargate बस स्थानक अत्याचार प्रकरण ताजच असतानाच दापोली आगाराची सुरक्षा वाऱ्यावरती आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. दापोली बस स्थानकाची दुरवस्था आणि यामुळे सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय. दापोली बस स्थानकावरती मुलींच्या छेडछाडीचे प्रकार देखील अनेकदा समोर आले आहेत. येथील पोलीस चौकी ही केवळ शोसाठीच असल्याचं ठाम मत प्रवाशांचं झालंय. दापोली शहरातील बसस्थानकाची संरक्षक भिंत ही अनेक ठिकाणी कोसळलेल्या अवस्थेमध्ये सध्या पाहायला मिळते. या ठिकाणाहून कोणीही कधीही कसाही प्रवेश करू शकतो अशी परिस्थिती ह्या आगाराची आहे. स्वारगेट येथील घटनेनंतर सुरक्षा संदर्भात प्रत्येक बस स्थानक सतर्क होणं आवश्यक आहे. त्यामुळे दापोली आगाराची सुरक्षा कधी थाऱ्यावर येईल हे पाहावं लागणार आहे. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.